पुढीलपैकी न्यूनत्वबोधक वाक्य कोणते ते ओळखा. तुम्ही स्वतः या किंवा गड्याला पाठवा. इथे किंवा हे विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे, त्यामुळे हे वाक्य जे आहे, ठीक आहे, हे काय म्हणता येईल आपल्याला, संयुक्त वाक्य तर आहेच, पण इथे विकल्पबोधक वाक्य म्हणता येईल. न्यूनत्वबोधक वाक्य असण्यासाठी आपल्याला वाक्य जोडताना ती दोन वाक्य न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असावी लागतील. ओके, ठीक आहे. मग आता हे विकल्पबोधक आहे त्यामुळे याला म्हणता येणार नाही. रामा गोविंदा व विष्णू मुंबईला गेले हे व समुच्चयबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. यंदा पुष्कळ पाऊस पडला परंतु तो अवेळी पडल्याने पिकास फायदा झाला नाही. याचा अर्थ काय, पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्याच्यामध्ये काहीतरी उणीव आहे, दोष आहे, कमतरता आहे, म्हणजेच न्यूनत्व आहे. ठीक आहे. मग हे परंतु जे आहे हे काय न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. पण, परंतु, किंतु, बाकी, परी हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणून आपल्याला वापरता येतात. आणि ही उभयान्वयी अव्यय काय करतात, दोन प्रधान वाक्यांना जोडतात आणि त्याच्यामधलं पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडते त्या क्रियेमध्ये काहीतरी उणीव आहे, दोष आहे, कमतरता आहे याची जाणीव आपल्याला करून देत असतात, म्हणून त्याला आपण न्यूनत्वबोधक वाक्य म्हणतो. आता इथे लक्षात घ्या की पाऊस पडला परंतु पिकाला फायदा झाला का नाही, म्हणजेच पाऊस पडून फायदा झाला नाही, म्हणजेच पहिल्या वाक्यातील क्रियेमध्ये काहीतरी उणीव आहे, दोष आहे, कमतरता आहे, न्यूनत्व आहे. घोडा हा चपळ व उमदा पाणी आहे, पुन्हा इथे काय झालेलं आहे, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे आणि त्यामुळे आपलं उत्तर काय येणार, तीन नंबरचा पर्याय. आपलं उत्तर काय येणार, तीन नंबरचा पर्याय. Okay, yes.